आपण पाहत आहात Maharashtra 7 TV news.
वनपरिक्षेत्र अधिकारी पुष्पलता भेंडे व वनपाल साबळे कार्यमुक्त. वरुड तहसीलदार कार्यालयासमोर पुसला शेतकरी महिला बिडकर मागील 8 दिवसांपासून उपोषणाला बसल्या आहे. यांच्या मार्गदर्शनासंदर्भित वनपरिक्षेत्र अधिकारी व वनपाल यांना तातडीने कार्यमुक्त करण्यात आले, असे आदेश उपवनसंरक्षक दिव्या भारती एम यांनी आदेश काढले. वनपरिक्षेत्रातील पीक नुकसान भरपाई प्रकरणामध्ये वनपरिक्षेत्र अधिकारी वरुड यांनी अक्षम्य दुर्लक्ष करून त्यांनी कर्तव्यात कसूर करून कसोटीवर कर्तव्य परायणात न ठेवता याद्वारे परिणामी त्यांनी महाराष्ट्र नागरिक कायद्याचा भंग केल्याची बाब या कार्यालयाच्या निदर्शनात आणून दिली आहे. उपवनसंरक्षक अमरावती यांनी पुष्पलता लक्ष्मणराव भेंडे वनपरिक्षेत्र अधिकारी यांच्या विरुद्ध शिस्तभंगाची कार्यवाही करण्यात आली आहे. वनपरिक्षेत्र अधिकारी यांना तात्काळ प्रभावाने निलंबित करीत आहेत. आणखी असाही आदेश देण्यात येत आहे की हा आदेश अंमलात असेल तेवढ्या कालावधीत पुष्पलता लक्ष्मणराव भेंडे वनपरिक्षेत्र अधिकारी यांचे मुख्यालय वनसंरक्षक सामाजिक वनीकरण अमरावती कार्यालय हे राहील. तसेच पुष्पलता लक्ष्मणराव भेंडे वनपरिक्षेत्र अधिकारी यांना वनसंरक्षक सामाजिक वनीकरण अमरावती यांचे पूर्व परवानगीशिवाय मुख्यालय सोडता येणार नाही. त्यांना निलंबन कालावधीमध्ये महाराष्ट्र नागरी सेवा, पदग्रहण अवधी, सीएतर सेवा, निलंबन आणि बडतर्फी व सेवेतून काढून टाकणे या काळातील प्रदाने नियम 1981 मधील नियम क्रमांक 68 अनन्वये प्रथम 3 महिन्यांकरता त्यांचे मूळ वेतनाचे 50% इतका वेतन व भत्तासह निर्वाह भत्ता देण्यात येईल, अशी माहिती आम्हाला मुख्य वनसंरक्षक प्रादेशिक अमरावती ज्योती बॅनर्जी यांच्यातर्फे प्राप्त झाली. Maharashtra 7 TV news मुख्य संपादक Jaykumar Bute.